तर चला मंडळी, उद्या आहे रक्षाबंधन, तर राखी खरेदी करण्यासाठी मी आणि माझी मैत्रीण हेमा आम्ही दोघे आलो मार्केटमध्ये. आम्ही ते राखी खरेदी करायला आलो. तर इथं आमची एक फ्रेंड दुसरी पण भेटली. त्यानंतर आम्ही तसंच पुढे गेलो तर दुकान बघा किती भरपूर लागलेले आहे. तिथं सगळ्या लाल कलरच्याच राख्या दिसतात, पण ह्या वेळेस ना हिरवी कलरची राखी बांधावी म्हणून सांगितले. आपल्या भावाकडे धनसंपत्ती येते म्हणून हिरवी राखीच मी शोधत होते, कशी तरी सापडली, कारण हिरव्या राख्या जास्त करून नव्हत्या. मग हिरव्या राखी घेतली आणि मग त्यानंतर आम्ही थेट पोहोचलो स्वामी समर्थांच्या मंदिरात, कारण आज आहे पौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींच्या मंदिरात प्रसाद पण असतो. मग आम्ही दर्शन पण घेतलं आणि मग म्हटलं प्रसाद पण खाऊन जावा, कारण आत्ता माहेरी आहे. तर मग म्हणलं स्वामींच्या प्रसादाची संधी का सोडायची. त्यामुळं मग मी आणि माझी फ्रेंड स्वामींच्या मंदिराचं मंदिरामध्ये जाऊन त्यांचं दर्शन घेतलं, त्यांचं पालखीचं दर्शन घेतलं आणि मग त्यानंतर आम्ही प्रसाद घ्यायला गेलो. थोडा थोडा पाऊस येत होता, पण म्हटलं चला एका दिवसानं काय आपल्याला होणार नाही, थोडासा पाऊस आला म्हणून आपल्याला प्रसाद स्वामींचा तर घ्यायचाच आहे. तर इथं बघू शकता पावसामुळे एवढी गर्दी नव्हती, पण थोडी थोडी माणसं येत होती. काय काय घरी डबे नेत होते, कारण पाऊस येत होता. त्यामुळं इथे भात, सांबर आणि शिरा प्रसादाला होता. तर असा होता आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला?